सोलापूर शहर व जिल्ह्यात अवैधरित्या रक्त संकलन करणारे ब्लड बँकांवर कारवाई करा, सादिक शेख यांचा बेमुदत धरणे आंदोलन सुरू. सोलापूर शहर व जिल्ह्यात अनेक ठिकाणी वाढदिवस, मिरवणूक, सण उत्साहाच्या नावाखाली सामाजिक कार्यकर्ते, नेते, पुढारी, भावी नगरसेवक, भावी आमदारांच्या वतीने रक्तदान शिबिराचा आयोजन करण्यात येत आहे. या शिबिरामध्ये रक्तदानाच्या नावाखाली सोलापूर शहर व जिल्ह्यात रक्त संकलन करणारे महात्मा बसवेश्वर blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambho blood bank, Athar blood bank या ब्लड बँकेच्या कॅम्प लावले जात आहे. वाढदिवस, जयंती, सण उत्साहामध्ये जे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे, त्यामध्ये रक्तदान करणाऱ्या लोकांना या ब्लड बँकेच्या वतीने अनेक भेटवस्तू गिफ्ट देऊन लाखो रुपयाचा रक्त संकलन खूप जोरात होत आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील या ब्लड बँकांमध्ये शिबिरामध्ये रक्तदान घेऊन हे रक्त सोलापूर शहर व जिल्ह्याच्या नागरिकांसाठी वापर न होता लाखो करोडो रुपयाचा हा रक्त अवैधरित्या सोलापूरच्या बाहेर तस्करी होत आहे. या अवैधरित्या तस्करी होणाऱ्या रक्तांमध्ये सोलापूर शहर व जिल्ह्यात महात्मा बसवेश्वर blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambho blood bank, Athar blood bank सामील आहे. लाखो करोडो रुपयाचा अवैधरित्या रक्त तस्करी खूप मोठ्या प्रमाणात या ब्लड बँकेच्या वतीने होत आहे. पुणे व सोलापूर प्रशासनाने सोलापूर शहर व जिल्ह्यातील ब्लड बँकेच्या संचालकांची मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये असा ठराव करण्यात आला होता की कोणत्याही ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना भेटवस्तूच्या गिफ्ट स्वरूपात लालच देण्यात येऊ नये, असा ठराव करण्यात आला होता. परंतु मीटिंग झालेल्या दुसऱ्याच दिवशी वरीलपैकी ब्लड बँकेने टिफिन, जर्किन, इतर भेटवस्तू देऊन ठरावाचे व आदेशाचा भंग केला. सोलापूर पुणे आयुक्त अन्न व औषध प्रशासन नियमाचे व आदेशाचे पालन न करणारे व अवैधरित्या रक्त तस्करी करणारे ब्लड बँकेची चौकशी करून कारवाई करा म्हणून भ्रष्टाचार विरोधी मंचाचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख जिल्हा परिषद पूनम गेट येथे बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे.
नमस्कार, मी सादिक शेख, भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे मी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. या बेमुदत धरणे आंदोलनाचा विषय असा आहे की सोलापूर शहर व जिल्ह्यातील अवैधरित्या रक्तसंकलन करणारे महात्मा बसवेश्वर blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambho blood bank, Athar blood bank या सर्व ब्लड बँकांची चौकशी करून कारवाई करा म्हणून मी गेल्या अनेक दिवसापासून अन्न औषध प्रशासन विभाग यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. परंतु आजपर्यंत अन्न औषध प्रशासन विभागच्या वतीने या विषयावर कुठलीही ठोस कारवाई झाली नाही, म्हणून आज या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील माजी नगरसेवक, भावी नगरसेवक, भावी आमदार, सामाजिक कार्यकर्ते व तसेच समाजात उल्लेखनीय कामगिरी करणारे लोकांच्या वाढदिवसानिमित्त व तसेच अनेक कॅम्पामध्ये हे सर्व बँकावाले ब्लड बँकाच्या शिबिर घेऊन त्यामध्ये रक्तदात्यांना लालच दाखवून गिफ्ट, भेटवस्तू देऊन अवैधरित्या रक्त संकलन करत आहे. या विषयावर सोलापूर प्रशासन व पुणे प्रशासन यांच्याकडे जे बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये GR काढण्यात आला होता की अशा पद्धतीने लालच दाखवून तुम्ही भेटवस्तू देऊन ब्लड बँकाचा रक्तदान घेऊ नका. परंतु त्या पुणे प्रशासनाच्या आदेशाचा कुठलाही या ब्लड बँकांनी आजपर्यंत याच्यावर ठोस पावले उचलले नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी परत हेच खेळ या ठिकाणी सुरू केला. आज सोलापूर शहरात अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल, रक्तदान कॅम्प ज्या ठिकाणी लावले गेले, रक्तदान ज्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणी भेटवस्तू देऊन, गिफ्ट देऊन, लालच दाखवून हे रक्त अवैधरित्या संकलन करत आहे. या विषयावर मी आजपासून सुरुवात केली आंदोलनाची. जर अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने या विषयावर ठोस कारवाई झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन मी या ठिकाणी करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.